आज मी बनवणार आहे सगळ्यांना आवडणारं घरगुती पद्धतीचं सुक्कं मटण. हे असं मटण शिजवून घेतलंय. आता मसाला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी चार तमालपत्र, दालचिनीचे चार तुकडे आणि चार लवंगा गरम करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जिरे आणि तीळ गरम करून घ्यायचे आहेत. मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हे आलं लसूण आहे, खोबरं. आता हे पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतले. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये हळद पावडर टाकायचे, नंतर मसाला टाकायचा आहे. मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे अर्धा मिनिट. नंतर खोबरं आणि आले लसूण पेस्टचं वाटण घालायचं आहे. आता लाल तिखट घालायचं आहे. नंतर मटण घालायचं आहे. त्याच्यामध्ये मटण शिजवलेलं पाणी घालायचं आहे थोडं. याच्यामध्ये मसाला शिजतो, थोडंसंच घालायचं आहे. नंतर कोथिंबीर घालायची.
तर दोन मिनटं शिजवायचं आहे. हे बघा, रंगही खूप छान आलाय आणि वासही खूप छान येतोय. मटण शिजून तयार झाले आहे. तयार आहे घरगुती पद्धतीचे चमचमीत असे सुक्कं मटण. खूपच छान लागते.